गाभ'नंतर नवा चित्रपट, आजऱ्यात ऑडिशनला उत्स्फूर्त प्रतिसाद. निर्माते मंगेश गोटुरे यांच्या नव्या चित्रपटासाठी कलाकारांची शोध मोहीम सुरू. उद्या गडहिंग्लजमध्ये शेवटची सुवर्णसंधी. सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत ऑडिशन.
गाभ चित्रपटाच्या अभूतपूर्व यशानंतर निर्माते मंगेश गोटुरे पुन्हा एकदा नव्या दमदार कथेसह प्रेक्षकांसमोर येत आहेत. या नव्या चित्रपटासाठी आयोजित केलेल्या कलाकारांच्या शोध मोहिमेला आज आजरा इथं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 10 वाजता चैतन्य सांस्कृतिक सभागृहात मुलं आणि पालकांची गर्दी उसळली होती. उत्साह, आत्मविश्वास आणि चमकदार अभिनय क्षमता घेऊन आलेल्या अनेक मुलांनी ऑडिशन देत आपली चमक दाखवली. या चित्रपटासाठी 9 ते 13 वयोगटातील चार काटक, रांगडी, रापलेली, अनवाणी चालण्याची सवय असलेली मुलं, 13 ते 16 वयोगटातील रापलेला, अंगाने जाड, गोबऱ्या गालाचा मुलगा आणि त्याच वयोगटातील शिडशिडी, सावळी, काटक, अनवाणी चालण्याची सवय असलेली मुलगी या भूमिकांसाठी कलाकार शोधले जात आहेत. आजच्या ऑडिशनमध्ये अनेकांनी उत्तम अभिनय सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. आता उद्या 23 नोव्हेंबर 2025 रविवार हा या शोध मोहिमेचा शेवटचा दिवस आहे. गडहिंग्लजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मार्केट, भडगाव रोडवरील गडहिंग्लज कला अकादमी इथं सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत ऑडिशन घेण्यात येणार आहे. आपल्या परिसरातील किंवा आपल्या विद्यार्थ्यांमध्ये अभिनयाची क्षमता, तयारी आणि आत्मविश्वास असेल तर हा सुवर्णसंधीचा दिवस चुकवू नका, असं आयोजकांकडून आवाहन करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी 7741955215 हा संपर्क उपलब्ध आहे.